आपण पाहत आहोत गर्जना महाराष्ट्राची विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण गर्जना महाराष्ट्राची आज आम्ही आयुक्त मॅडम कडे आलो होतो कुत्र्यां संदर्भात हे तेजस वसावे तेजस राहतेच कुटुंब आहे एक वर्षाची जी बालिका नुकतीच बोरसेनगर गोंधू रोड येथील गोसेनगर मध्ये बांधली तिची भरपाई करण्यासाठी आम्ही मागणी केलेली पंचवीस लाखाची दुसरं असं त्या दरवेळेस आम्हाला मेनका गांधींचा प्रश्न देता म्हणून आज आम्ही पालिकेतील पालिकेत कुत्रे घेऊन आलेलो आहे सहाशे सातशे महिन्याला सहाशे सातशे लोकांना चावा असतो ते सर्व तातडीने बंद व्हायलाच पाहिजे आणि मला तरी वाटतं आज जे कुत्रे आणून मी पालिकेत दिलेले आहे त्यांना गिफ्ट त्याच्यामुळे ते बंद होईल आणि आज महापालिकेने जो आम्हाला रोष दाखवलेला आहे तो काही आम्हाला योग्य वाटलेला नाही आहे कारण की लोकांचे रोज जीव जातात रॅबिजचा एकही इंजेक्शन तुम्हाला आजच्या तारखेला जुन्या दवाखाना जुना सिव्हिल हॉस्पिटल असेल किंवा मोठं सिव्हिल हॉस्पिटल असेल लेकरांचे इथे दुर्दैवी हाल होत आहे तर महापालिकेने आता डोळे नाही उघडले याच्यापेक्षा भयंकर आंदोलन करेल पूर्ण महापालिकेला घेराव टाकेल मी आणि संपूर्ण जेवढे लोक शहरात आहे ज्यांच्या कुटुंबियांना चावा झालेला आहे त्यांचा सर्वे आमचा चालूच आहे त्यांना घेऊन आम्ही इथे आणणार येणार आणि आमची एवढीच विनंती आहे की त्यांनी आता तरी या गोष्टीचा विचार करावा आणि तातडीने कुत्र्यांपासून जो चावा होतो त्याच्यापासून शहर जे आपले लोक अकरा गाव ऍड चालेले त्यांच्यासह शहरातला एकही भाग असा नाहीये की जिथे कुत्र्यांचा चावा मोठ्या प्रमाणात होत नाही तरी पण त्यांनी तातडीने दखल घ्यावी एवढीच विनंती धन्यवाद सूचना नक्की कळवा बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा आपले चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा पाहत रहा गर्जना महाराष्ट्राची विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण गर्जना महाराष्ट्राची